नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स, पांडुरंग तुकाराम उत्पात पथ, पंढरपूर. एक्क्याण्णव पॉईंट सहा केडीएम दागिने, बावीस आणि चोवीस कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण. प्रोप्रायटर जयसिंग अप्पाराव सरदार. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद पंचवीस सत्त्याण्णव चौऱ्याहत्तर. एक वेळ अवश्य भेट द्या.
पंढरपूर तालुक्यातील मौजे तावशी येथे संभाजी ब्रिगेड सलग अठराव्या वर्षी तर नवनिर्माण बहुउद्देशीय सामाजिक संस्था तसेच माही सेवा केंद्र तावशी यांच्या वतीने तसेच भगवा चौक बस स्टँड तावशी, ग्रामपंचायत तावशी तसेच राजे ग्रुप रानमळा, यादवनगर, मानवाडी, विठ्ठलवाडी या ठिकाणी सार्वजनिक shivjanmotsav sohala मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. विविध शिवभक्त, शिवप्रेमी नागरिक, प्रतिष्ठित मान्यवरांनी या सदर सर्व कार्यक्रमास हजेरी लावलेली होती. राजकीय, शैक्षणिक, पत्रकारिता व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा विद्यार्थ्यांची अप्रतिम अशी भाषणे, शिवकविता, शिवगीते, शिवाजी महाराजांचा पाळणा, पोवाडे व इतर अनेक सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेले होते. तसेच मराठा सेवा संघ प्रणित संभाजी ब्रिगेड शाखा तावशी यांनी सलग अठराव्या वर्षी सार्वजनिक shivjanmotsav sohala मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. यावेळी ग्रामस्थ व विद्यार्थ्यांची, तरुण वर्गाची मोठ्या प्रमाणात गर्दी होती. पहा सविस्तर.
तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदायी, भयातून मुक्ती मिळाली जनाना, गुलामी कुणाला कुणाचीच नाही, नसे दुःख कोणा नसे न्यून कोणा, फुलाना मुलाना नसे दैन्य काही, जिजा माऊली गे तुला वंदनाही. जशी पार्वती ती प्रिया शंकरास, तशी प्रेरिका गे शहाजी देही, जिजा माऊली गे तुला वंदनाही. तुझ्या संस्कृतीने तुझ्या जागृतीने प्रकाशात नाती मने ही प्रभाही, तुला वंदिताना सुखी अंग अंग, करा धर्म आता शिवाचाच पाही, करा धर्म आता शिवाचाच पाही, जिजा माऊली गे तुला वंदनाही.
जय जिजाऊ, जय जिजाऊ. कुलवाडी भूषण बहुजन प्रतिपालक राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज के.
यावेळी जिजाऊ वंदना करून प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी गावातील सर्व क्षेत्रातील दिग्गज मान्यवरांनी हजेरी लावलेली होती. यानंतर संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी सर्व उपस्थित मान्यवरांचा गुलाबपुष्प देऊन सन्मान केला. यावेळी गावातील विविध राजकीय सामाजिक संघटनांचे अध्यक्ष, सदस्य, प्रतिनिधी, पतसंस्थांचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, विविध सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी तसेच ज्येष्ठ नेते, गावातील सर्व प्रतिष्ठित मान्यवर आदींनी उपस्थिती दर्शवलेली होती. संभाजी ब्रिगेडकडूनही उपस्थित सर्व मान्यवरांचा यथोचित सन्मान करण्यात आला व प्रास्ताविक करून आपले मनोगत व्यक्त करण्यात आले. पहा सविस्तर.
संपूर्ण तमाम महाराष्ट्राला जे गुलामगिरीचं परकीयांचं जे स्वराज्य या ठिकाणी राज्य होतं, परकीयांचं जे राज्य होतं, त्या परकीयांच्या राज्यातून, जुलमी राज्यातून मुक्त करण्यासाठीच शिवराय म्हणणे किरण या महाराष्ट्र भूमीच्या प्र या ठिकाणी जन्माला आलं, उगवलं. म्हणून शहाजी राजांच्या आणि जिजाऊंच्या पोटी जन्मलेल्या शिवबानं त्या ठिकाणी जिजाऊंनी अतिशय कष्टानं, पराक्रमानं, अतिशय मनात जिद्द बाळगून परकीयांची जबरदस्त जुलमी सत्ता असताना या ठिकाणी आया बहिणीवर, आपल्या शेतकरी बांधवावर अत्याचार होत असताना त्या ठिकाणी अनेक सत्तांनी या ठिकाणी खिळखिळं केलेलं हे राज्य पुनश्च उभा करून संपूर्ण महाराष्ट्राला रयतेचं सर्व न्यायिक असं मानवतेचं स्वराज्य निर्माण करण्यासाठी शिवबांना या ठिकाणी संपूर्ण ताकद दिली. मग त्या ठिकाणी वित्त कलेची असेल, राज्य कलेची असेल, आर्थिक कलेची असेल, संपूर्ण मानवतेचं शिक्षण त्या ठिकाणी राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंनी अतिशय पुढाकार घेऊन ज्या वेळेला स्त्रिया घराबाहेर पडणं सुद्धा शक्य नव्हतं, बाहेर पडताना.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तावशीच्या विद्यार्थ्यांची तसेच साधना विद्यालय तावशीच्या काही विद्यार्थ्यांची अप्रतिम अशी भाषणे, गाणी, कविता, शिवपाळणा, पोवाडे, शिवगीते, स्फूर्तिगीते आदींचा सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाला. यावेळेस सर्व चिमुकल्यांचे ग्रामस्थांनी तोंड भरून कौतुक केले.
यांचा जन्म इसवी सन सोळाशे तीस रोजी शिवनेरी गडावर झाला.
एकशककर्ता राजा म्हणून शिवाजी महाराजांचे नाव इतिहासाशी कायमचे निगडीत झालेले आहे. वडिलांच्या सामान्य जहागिरीच्या एका तुकड्याचे विस्तीर्ण अशा हिंदवी स्वराज्यात रूपांतर करून दाखवले आणि तेही अवघ्या पस्तीस वर्षांच्या कालावधीत. हे कर्तृत्व खासच अलौकिक असे आहे. छत्रपती शिवरायांनी तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. त्यांनी एकूण एकशे साठ किल्ले जिंकले. गनिमी कावा डोंगरातून अभेद्य किल्ले बांधले व त्या योग्य आसपासच्या क्षेत्रावर वचक ठेवणे हा मराठा साम्राज्याचा पाया होता. रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या कार्यामुळे आजही आपल्याला प्रेरणा देते. जय जिजाऊ, जय शिवराय.
म्हणतात म्हणतात ना, जय भवानी जय शिवाजी. शिवरायांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी गडावर झाला.
हिंदवी स्वराज्याची पताका नभी अभिमानाने डोलते. लक्ष देऊ नका, मी जिजाऊ बोलते. आमचा जन्म जाधवांच्या घरी झाला तेव्हा दारादारात रांगोळ्या काढल्या गेल्या, तोरणं लावली गेली, हत्तीवरून साखर वाटण्यात आली आणि आमचं नाव जिजा असं ठेवण्यात आलं. आईच्या इच्छेखातर आम्ही सहा भाषा शिकलो. शिवराय हे आमचे राष्ट्ररत्न. कठीण परिस्थितीवर मात करून आम्ही शिवराजांना घडवले. अंगणातील तुळस, गोठ्यातील गाय आणि घरातील माय यांच्याकडे जर कोणी नजरावाकड्याने पाहत असेल तर त्यांची गैर करू नका, अशी शिकवण आम्ही शिवराजांना दिली. त्यांनी स्वराज्याचं स्वप्न पूर्ण केलं. स्वराज्यासाठी जिने घडविला विधाता, धन्य धन्य ती जिजामाता, धन्य धन्य ती जिजामाता. अशा जिजाऊंना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. जय जिजाऊंनी शिवरायांना घडवले म्हणून जिजाऊ जगातील वंदनीय माता झाल्या. त्यांनी शिवरायांवर संस्कार केले आणि त्यामुळे शिवराय हे छत्रपती बनू शकले. म्हणून म्हणते, वीर जिजा मुलगा धन्य ती माई, वीर जिजा मुलगा धन्य ती माई, नाव तिचे जिजाऊ ती शिवरायांची आई, नाव तिचे जिजाऊ ती शिवरायांची आई. एवढे बोलून मी माझे गाजे काळजात राहती, आमच्या रक्तामध्ये वाहती. राजे तुफान गरजतो, आग गगतो तुफान मातीचा, निधड्या छातीचा, दणकट कणाचा, भारत भूमीचा एकच राजा छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस हा सोन्याचा दिवस. या मंगलदिनी या मंगलदिनी महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर माता जिजाऊ यांच्या पोटी एका सिंहाचा जन्म झाला. तो सिंह म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज भोसले होय. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले, त्यांच्या आईचे नाव जिजाऊ होते. शिवराय लहानपणापासून अत्यंत हुशार आणि कुशाग्र बुद्धीचे होते.
सर्वप्रथम महाराष्ट्राच्या मातीचा महान बिंदू, स्वराज्य स्थापनेचे रयतेचे राजा शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, वंदनीय गुरुवारी आणि माझ्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, सह्याद्रीच्या कड्या कोपऱ्यांनाही फुटेल घाम, सह्याद्रीच्या कड्या कोपऱ्यांनाही फुटेल घाम, म्हणूनच म्हणते, म्हणूनच म्हणते, जय जिजाऊ जय शिवराय, जय जिजाऊ जय शिवराय. शिवरायांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी गडावर झाला. शिवरायांच्या वयाच्या सोळाव्या वर्षी त्यांनी तोरणा किल्ला जिंकला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय जिजाऊ जय शिवराय.
सह्याद्रीच्या कड्या कोपऱ्यांनाही पाझर फुटेल, डोंगर माथ्यांनाही घाम फुटेल, झाडे झुडपे शहारतील आणि विशाल नभालाही ज्याच्या पुढे झुकावे लागेल असा माझा रयतेचा राजा, मावळ्यांचा राजा, ज्याला कितीही विशेषणे लावली तरी ती कमीच पडतील असा माझा महान राजा शिवछत्रपती. शब्दही पडतील अपुरे अशी शिवरायांची कीर्ती, अशी शिवरायांची कीर्ती.
काय काय आठवत नाही आठवत नाही काय काय.
राजा शोभून दिसे जगती, अवघ्या जगाचा शिवछत्रपती, अवघ्या जगाचा शिवछत्रपती. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर तोफांचा कडकडाट झाला. शिवनेरीवर एक हिरा चमकला, शिवनेरीवर एक हिरा चमकला.
करता राजा म्हणून शिवाजी महाराजांचे नाव इतिहासाशी कायमचे निगडीत झालेले आहे. वडिलांच्या सामान्य जहागिरीचे एका तुकड्याचे विस्तीर्ण अशी हिंदवी स्वराज्यात रूपांतर करून दाखवले आणि तेही अवघ्या पस्तीस वर्षाच्या कालावधीत. हे कर्तृत्व खास अलौकिक असे आहे. राजा हा प्रजेचा पालन करता असतो, उपभोगी नसतो. प्रजेने उभे केलेल्या साम्राज्याला तो केवळ विश्वस्त म्हणून धनी असतो. हे तत्व त्यांनी प्रत्यक्षात आचरणात आणले. स्वतःचे राज्य ही कल्पना त्यांना कधीच पटली नाही. सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला, शिवनेरीवर प्रकटला. हातात घेऊन तलवार, हातात घेऊन तलवार, शत्रूवर गरजला, शत्रूवर गरजला. आज एकोणीस फेब्रुवारी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. ही जयंती आपण खूप मोठ्या उत्साहाने साजरीकरण करतो आणि तुम्हाला पण, तुम्ही पण ही shivjayanti साजरी करा आणि तुम्हाला पण शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. एवढे बोलून मी
तलवार शत्रूंवर गरजला. महाराष्ट्रात एकच असा शिवाजी राजा होऊन गेला. महाराष्ट्रात एकच असा शिवाजी राजा होऊन गेला. छत्रपती शिवाजी महाराज नमस्कार. आपणास मानाचा मुजरा. तुम्हालाही वाटेल हे माझ्या देशात चाललंय तरी काय, जिथे पोचतो नारी तेथे इतकी दुराचारी बघूनच ते बलात्कार करतात. दहा मिनिटाच्या अत्याचाराला दहा वर्ष न्यायालयात न्यायाची वाट बघावं लागतं आणि प्रत्येक घटनेनंतर हेच पाहायला मिळतं. शिवरायांचे फक्त धडे वाचले आम्ही, शिवरायांचे फक्त धडे वाचले आम्ही, पण त्यातून काही घेतलंच नाही. शिवशाहीचा चांगला विचार लोकशाहीत तो रुजलाच नाही.
सर्व निवासी सर्व सार्वजनिक shivjanmotsav sohala tawashi आणि संभाजी ब्रिगेड tawashi आम्हाला फक्त या मातीतून असे विचारवंत वक्तृत्व घडवायचे आहेत, नेते घडवायचे आहेत.
तसेच यावेळी कार्यक्रमातील सहभागी विद्यार्थ्यांना पारितोषिक वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. तसेच उपस्थित सर्व शासकीय अधिकारी कर्मचारी यांचाही सन्मान संभाजी ब्रिगेडच्या वतीने यावेळी करण्यात आला. तसेच पत्रकार बांधवांचाही सन्मान यावेळी करण्यात आला. पहा सविस्तर वृत्त.
जयंतीचं पहिल्यांदा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या शाळेतील विद्यार्थी छत्रपतीच्या वेशात आलेले लहान बालकं, जिजाऊच्या रूपात आलेले आलेल्या सर्व बाल भगिनी.
तसेच कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना संभाजी ब्रिगेड व ग्रामस्थांच्या वतीने खाऊचे वाटपही करण्यात आले. टीम संभाजी ब्रिगेडने सलग अठरा वर्ष अत्यंत एकोप्याने shivjanmotsav sohala मोठ्या प्रमाणात साजरा करायला सुरुवात केलेली असून आता त्याचे वटवृक्षामध्ये रूपांतर होताना दिसत आहे. तसेच गावातील लहान मुले तसेच शाळेतील विद्यार्थी यांना एक प्रकारचे विचारपीठ उपलब्ध करून दिले आहे. तसेच सायंकाळी वैद्यकीय क्षेत्रातील डॉक्टरांच्या हस्ते शिवप्रतिमेचे पूजन करून जिजाऊ वंदना संपन्न झाली. तसेच डॉक्टरांनीही संभाजी ब्रिगेडच्या पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या असून शिवजयंतीच्या सर्व नागरिकांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. पहा सविस्तर.